एकीकडे संग्राम जगताप आपल्या नेतृत्वाचं ऐकायला तयार नाही आहेत, तर दुसरीकडे धंगेकर सुद्धा तोच कित्ता गिरवत आहेत. म्हणजे महायुतीत दंगा नको असा सल्ला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देऊन सुद्धा रवींद्र धंगेकर काही ऐकायला तयार नाहीयेत. निलेश घायवळ प्रकरणावरनं सातत्यानं ते भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटा गटाच्या नेत्यांना सातत्यानं प्रश्न विचारतायत. नेमकं रवींद्र धंगेकरांच्या मनात काय आणि त्यांच्या या वक्तव्यामुळे महायुतीत नेमकं काय घडतंय आपण पाहूयात.
घायवळवरून महायुतीत दंगा नको, एकनाथ शिंदेंच्या तंबीनंतरही धंगेकर ऐकेनात. धंगेकर म्हणतात पुणेकर म्हणून प्रश्न विचारतच राहणार. घायवळ गुंडांनी पुणे बदनाम केलंय. इथे घायवळवरून गोंधळ सुरू असताना घायवळ पासपोर्ट घेऊन परदेशात फरार झाला सुद्धा. आता एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतले रवींद्र धंगेकर या प्रकरणी भाजपा आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांवर आरोप करतायत.
आणि प्रश्न कोणाला विचारणार आपण, तर प्रश्न विचारणार तर त्या भागात आज मंत्री म्हणून काम करतात, आज प्रमुख आहेत भारतीय जनता पार्टीचे, आणि ह्यांना आपण प्रश्न विचारणार. आपण थोडीच सामान्य माणसाला किंवा एखाद्या हातगाडीवाल्याला किंवा एखाद्या पानटपरीवाल्याला जाऊन विचारणार का अरे पुणे गुन्हेगारी चालू झाली आणि तो उत्तर दे. ते पुणेकर म्हणून साधा प्रश्न होता, मी एक पुणेकर म्हणून त्यांच्याशी बोलत होतो. मी शिवसेनेचा महानगर प्रमुख पदावर असलो तरी पहिला पुणेकर आहे आणि पुणेकर म्हणून मी साधा प्रश्न त्यांना विचारत होतो. मी फक्त म्हणलो समीर पाटील नावाचा व्यक्ती दादांच्या आजूबाजूला घुटमळत पुण्याची गुन्हेगारी वाढवण्यासाठी प्रयत्न करतो. तर मी समीर पाटील हा मी पाहिलाच नव्हता. मग आज समीर पाटील कोण आहे, तर त्यांनी मग तुमच्याकडे प्रेस घेतली, मी धंगेकरांकडे आबरू नुकसान भरपाई दावा दाखल करेन, मी शंभर कोटीचा मालक आहे, मी हे करतो, मी ते करतो. मी म्हणलो आता जर हा माणूस जर आपल्याला चॅलेंज चॅलेंज नाही, पुणेकरांना चॅलेंज देतोय, रवी धंगेकर पुणेकर, आणि माझा तसं म्हणायला गेलं तर निलेश घायवळचा माझा वाऱ्याला बी आम्ही एकमेकाच्या कडे येणार नाही, पण माझा मला त्रास नाही. पण विषय असा की आज पुणे शहरामध्ये जी गुन्हेगारी वाढली त्याच्या बोलणं हे कर्तव्य माझं.
रवींद्र धंगेकर महायुतीतल्या नेत्यांनाच टार्गेट करत असल्यानं या संदर्भात पुण्यात आलेल्या मुख्यमंत्र्यांना विचारण्यात आलं. त्यावर ते म्हणाले, धंगेकरांच्या बॉसना तक्रार करू. या संदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी धंगेकरांना समजही दिली. महायुतीत दंगा नको असं शिंदेंनी धंगेकरांना समजावलं.
धंगेकरांशी माझं बोलणं झालेलं आहे. धंगेकरांना मी सांगितलेलं आहे की महायुतीमध्ये दंगा नको, पण पण त्यांनी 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 जे त्यांनी जे सांगितलं की पुण्यामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे, मी एवढंच सांगतो की गुन्हेगाराला क्षमा नाही, गुन्हेगार कोणी असू द्या त्याला पाठीशी घातलं जाणार नाही.
राजकीय नाही, माझा विषय हा आहे, मी पहिला पुणेकर आहे आणि शिंदे साहेबांनी काल मी जे बोलत होतो तेच बोलले. शिंदे साहेब म्हणले पुण्यामध्ये गुन्हेगारी भयमुक्त झाली पाहिजे, गुन्हेगार थांबला नाही पाहिजे आणि ज्या गुन्हेगारांमुळे जर पोलिसांची आज नाचक्की झाली तर त्याची जबाबदारी कोणाची, तर तिथले प्रमुख जे आहेत पदाधिकारी त्यांची, मंत्र्यांची. हे मी आज बोलणार, उद्या बोलणार, परवा हेच बोलतो आणि आता इथेच बोलतो.
गुंडांकडून पुण्याची राख रांगोळी झाली तरी चालेल, पण महायुतीत दंगा नको ही तिन्ही राज्यकर्त्यांची भूमिका आहे असं म्हणत रोहित पवारांनी महायुतीवर निशाणा साधलाय. दरम्यान रोहित पवारांनी सनसनाटी आरोप केलेत. गुंडाच्या समर्थनार्थ भाजप मैदानात आहे. निलेश घायवळ सारख्या गुन्हेगारांना भाजपचा पाठिंबा आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळात असं प्रकरण घडलं असतं तर भाजप नेते आक्रमक झाले असते, मात्र आता ते शांत आहेत असं म्हणत रोहित पवारांनी टीकास्त्र सोडलंय.
आणि होम मिनिस्टर धंगेकरांच्या बाबतीत काय म्हणतात की तू शांत बस, तू शांत बसत नसेल तर तुझ्या बॉसशी बोलतो. आणि दादा काय म्हणतात की धंगेकर विसरून गेलेत की ते कुठेतरी काँग्रेसमध्ये नाहीत आणि शिंदे गटामध्ये आहेत. तर दोन नेते धंगेकरांच्या बाबतीत काय करण्याचा प्रयत्न करतात की धंगेकरांवर प्रेशर आणून जो माणूस लोकांच्या वतीने गुंडागर्दीच्या विरोधात बोलत आहे त्याचा आवाज हा सत्तेचा वापर करून बंद करण्याचा प्रयत्न तिथं चालू आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की तुमच्याकडे पॉवर आहे, तुम्ही होम मिनिस्टर आहात, तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्ही उपमुख्यमंत्री आहात, त्यामुळे या पॉवरचा वापर एखाद्या नेत्याला जो लोकांच्या बाजूने गुन्हेगारीच्या विरोधात तिथं बोलतोय याचा आवाज बंद करण्यापेक्षा त्यांना विश्वासात घ्या.
धंगेकरांनी आत्मपरीक्षण करावं असा सल्ला भाजपनं दिलाय.
कुठल्याही गुंडांना भारतीय जनता पार्टीचा पाठिंबा नाही आणि साथ नाहीये. रवींद्र धंगेकर यांनी थोडंसं आत्मपरीक्षण करावं. ते किती पक्ष फिरून कुठे कुठे गेलेत हे रवींद्र धंगेकर यांनी बघावं. गुंडगिरीची भाषा किंवा गुंडगिरी सहन करणारा भारतीय जनता पार्टी नाही. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जरी गुंडगिरीत अटकला आढळला तरी त्याला अटक करण्याची हिंमत भारतीय जनता पार्टीच्या मुख्यमंत्र्यांमध्ये आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांमध्ये आहे आणि देवाभाऊमध्ये आहे.
कसबा पोट निवडणुकीत चंद्रकांत पाटलांनी हु is Dhangekar असं म्हटलं. त्यानंतर पुण्यात धंगेकरांची चर्चा सुरू झाली आणि धंगेकर निवडून आले. मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत धंगेकरांचा कसब्यातून पराभव झाला. पुण्यात कुठलीही घटना घडली की जाब विचारायला धंगेकर कायम आघाडीवर असायचे. मात्र धंगेकर शिंदेंच्या शिवसेनेत म्हणजे सत्तेत आले आणि धंगेकरांचा तो आक्रमक बाजच मोडीत निघाला. त्यामुळे पुणेकर म्हणून प्रश्न विचारतच राहणार असं धंगेकर म्हणत असले तरी महायुतीत दंगा नको हा धंगेकरांच्या बॉसनं दिलेला सल्लाही त्यांना लक्षात ठेवावा लागणार आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.